नमस्कार मंडळी,
नमस्कार,
तर आता वाजले सकाळचे दहा आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं तर आत्ताच आपली समू झोपातून उठली.
स्वागत आहे. दुसऱ्यांदा म्हणजे सकाळी उठली, खेळली आणि परत झोपून आता परत उठली.
काय आ झोपा झाला बाई. आ
आता उठली ती आणि आमचे सगळे कामं आवरले, आता फक्त धुणं भांडे राहिले. चाल चाल आपण दाखवू मागच्या घरात. चाल.
इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे. कोणत्या विषयाचा अभ्यास करतो भाऊ?
टेस्ट आहे बाप्पा.
आता डबल टेस्ट आहे ना?
आणि ट्युशनची.
नाही,
अच्छा, चला सांगा बरं काय काय केलं.
काल उठले गणपती,
हा, गणपती बाप्पा गेले काल.
तर मग त्यांचं डेकोरेशन ते सगळं आवरलं मी काल इथलं.
हा, तर इथं गणपती बाप्पा होते, फोटो इथं देवाऱ्यावर पडेल होता.
तो सगळा खाली घेऊन देवपूजा ते झाली बघा.
अच्छा, इकडं किचनमध्ये
किचन पण आवरलं,
चपात्या झाल्या वाटतं मायच्या.
चपात्या बी झाल्या आणि भाजी करताय त्या.
तर चला मी तुम्हाला मायकडे घेऊन जातो, काय भाजी करू राहिली आज माय ते दाखवतो.
हा,
तर इकडं मायचं चालू आहे स्वयंपाक करायचं काम.
मेथीची भाजी करायची.
आज मेथीची भाजी आहे
निसली मी आत्ताच.
आणि हे कच्चं तिखट वाटणार आहे ना, लसूण, मिरच्या, शेंगदाणे, मीठ एवढंच वाटणार.
हा, कच्चं तिखट आणि मीठ. हा,
आणि जिरं
जिरं नाही.
फोडणी नाही देत जिऱ्याची,
नाही,
टाकायचं आहे ना मातू,
जिरं नसते टाकीत भाजीला.
चांगली लागतं.
हा, लागतं पण मग.
हे सोनूच्या मम्मीसाठी.
हा,
आता मी काल भाजीपाला आणला तर काहीतरी करायचं ना कशात.
मग त्याच्यात भाजी टाकायची ना मेथीची ह्या याच्यामध्ये.
आणि मिरची बी टाकायच्या, टाकायच्यात माझ्यासमोर दोन मिरच्या.
हा.
लसूण नको, लसूण नको टाकू, जाऊ दे, कच्चा आहे ते आहे ना.
हा, कलसून निघतो म्हणा ते.
तिला हळूहळू तिखट खायची सवय लाव.
बर बर.
खायचं असलं तर खाय, नाही तर उपाशी राय म्हणा.
हा, तसंच करायचं आता, तिखट खातच नाही.
हा, तात्याला वाटून घेऊ राहिली कच्चा आहे ना.
हा, वाटून घेते आणि कलसून काढते.
हा कर तू.
हा.
तर इकडं पाहू आता काम कुठलं का आलं. तर हे एक भांडं बसवलं, दोन भांडे आपल्या टॉयलेटमध्ये, पाठीमागं इंग्लिश भांडं आहे, पुढं जे येतं हे आपलं इंडियन भांडं, हे लहान लेकरासाठी किंवा म्हाताऱ्या माणसासाठी ज्याला इंग्लिश भांड्याचा वापर करता येत नाही त्याचसाठी. कोपऱ्यात जो पाईप दिसू राहिला गोल हा, तर इथं वाड्यातलं पाणी जाईन, इकडं उतार काढणं आहे आपल्याला. हे जो पाईप दिसू राहिला इथं भांडे घासाचं आहे सोनूच्या मम्मीचं. हे इकडं बाथरूम आहे आंघोळीचं.
हे जे वरचा पॉईंट दिसू राहिला हा शॉवरचा आहे. हे इकडं गिझर राहील, सोलर गिझर. उन्हावर जे पाणी गरम करतं ना ते गिझर बसवणार आहे तिथं आपण. हे इकडं वॉशिंग मशीनसाठीचा पॉईंट आहे. या भीतीवर आरसा आणि खाली बेसिन राहील. तर प्लंबिंगचं काम आतलं झालं. हे सामान आहे इकडं नळ फिटिंगचं पडेल. आतलं सगळं काम झालं आपलं नळ फिटिंगचं. फरशीवाल्याला फोन केलता, त्याचं एका ठिकाणी काम चालू आहे, तर तो काही सध्या येत नाही. तर उद्या आता नळ फिटिंगवाले येऊन त्याचं बाकीचं काम करणार आहे. परत आलो आपण मोठ्या मायकडं. मायचं चालू आहे तिखट वाटणं, कच्चं तिखट.
हा
इकडं आलो आपण समूकडं आणि तिच्या मम्मीकडं. काय समू, काय समू, आ काही आंघोळ बुंगोळ काही करायची का नाही? आ बोट चोखी पोरगी.
करायची म्हणा पप्पा आता आंघोळ मालिश करते मी तिची आणि आंघोळ घालून घेते तिला.
मा अकरा वाजले म्हणलं आता, तर तू भाकर खाऊन घे.
हा बर. हा हा भांडे झाले.
हा तोही खाणं झाली की मग आम्ही खातो.
हा हा
आवर मग लवकर हो.
हो.
काय करू राहिली ग?
कपडे भिजू घालते.
तर आता वाजले पहा अकरा आणि यायच्या न्याऱ्या करणं चालल्या.
या जेवायला.
हा म्या मायला दोन मिरच्या टाकाच सांगितल्या तोय भाजीत.
चांगली मी भाजी, तिखट आहे मस्त.
तिखट झाली का? उद्यापासून एक एक मिरची वाढत न्यायची मा.
बर बर.
हा आणि तिच्या भाजीत आज मेथीची भाजी कालवली आहे ना,
हा
हा हा.
त्या बदाम काजू खसखसीच्या भाजीत मेथीची भाजी टाकली. तर हळूहळू चालू कर.
चालू केलं चालू केलं.
हा आणि तो काय क्वालिटीस करेल ग?
तुरीच्या घुगऱ्याचं.
पाहू कसं राहतं तर? ह्या शेंगदाण्यात तुरीच्या घुगऱ्या दिसू राहिल्या आहे ना. चटणी आहे, रातचं वांग आहे सोन्याच्या ताटात,
मेथी भाजी आहे.
आणि मायनं मेथीची भाजी केली आज.
हा
तर करा मग जेवण तुमचं झालं की मी करतो. हा
हा.
नाही बसा तुम्ही बी.
ती रडू राहील ना, तिला घेतो ना.
बर.
काय आहे समू, काय बेटा, इकडे मी इकडे.
शांत शांत होती ती आता लोक.
काय काय काय?
बोट चोख हे आणि इकडे तिला माझ्याजवळ. हे काका आहे पहा मग मावसा. आणि इकडं म्या घेतलं जेवायला. आता मस्त ज्वारीची भाकर चुरून घेतली, लिंबू, रातची उरेल वांग्याची भाजी आणि ठेचा. आता वाजले पहा बारा. समूची आंघोळ झाली आणि समू झोपली आता मस्त. आंघोळ झाल्यावर मस्त शांत झोपती पाहती. फॅन लागतो स्वामिनीला.
तशी ती झोपत नाही. जर कधी फॅन बंद केला की लगेच उठती.
आज चालू आहे माझं घर आवरणं. डिलिव्हरी पासून मी घरात लक्ष दिलेलं नाही, त्याच्यामुळे असं कशात काही कशात काही पडलेलं आहे. तर आज सगळं व्यवस्थित काढून घेते आणि नीट लावून देते म्हणलं पुसून. कालचा किराणा पण लावायचा आहे ना, तर मग डबे पण रिकामे होते काही.
आणि हे लाडू कुठून आले?
ते लाडू आपण बांधलेले होते
तोही डिलिव्हरी झाल्यावर.
नाही आधी,
हा मग
तर हे टीपभर लाडू होते सगळे खाल्ले आपण
अरे हा, जेव्हा पोटात बाळ होतं तेव्हा तुला ताकद यायसाठी आहे ना, तर टीप भरून लाडू केलते, ते खाल्ले.
खाल्ले. मग आता थोडेसे राहिले होते, म्हणले टीप रिकामा करावं, तर मग छोट्या डब्यात काढून ठेवले होते.
तर आता याला किती दिवस झाले?
आता याला तीन महिने समूला आणि त्याच्या आधी महिना दोन महिन्यांनी बांधलेले होते आपण, चार पाच महिने.
तर हा लाडू मी सीताला खायला द्याला, म्हणलं हे खराब झाले का पाय, तर ती म्हणली काही खराब नाही झाले, तर जे कोणी खात असन त्या सगळ्याला वाटून दे.
हो, सोनू करतोय मला मदत.
हा हा चालू द्या, जवरक स्वामीनी झोपेल दौरक आहे ना.
तो आवरतो ना, म्हणजे लई पसारा पडलेला. इकडे बी दाखवा,
हा आवरा.
सगळं आवरायचंय आता पटपट पटपट. आणि अजून पोळ्या करायचे भंडाऱ्याचे मला हे झाल्यावर.
हा आमच्या इथं भंडारा बी आहे. मायचं चालू आहे इकडं धुणं धुणं. मा भंडाऱ्यात चपात्या करणं असन ना?
आ पोरी करू राहिल्या सीता आणि शिवकन्या.
शिवकन्यानं तर पसारा काढला, घर आवरायला काढलं.
मग करू ये आल्यावर मी सीता पीठ आणलं.
दोघी मिळून करताय का?
हा पीठ आणलं सीतानं.
हा तर हे द दत्ताचं मंदिर आहे, तर दर पौर्णिमेला भंडारा राहतो आमच्या इथं. तर आज दत्ताचा भंडारा आहे, आहे ना मग?
हा दत्ताचा भांडारा आहे.
हा तर सीताना तयारी चालू केली पहा पोळ्या करायची.
हो.
चाललं आता हे पीठ चाळणं.
हम्म.
किती किलोच्या पोळ्या करणं?
काय माहित त्यांनी असं एवढं पातेलं भर दिलं.
अंदाजे अंदाजे किती असं नाही?
चार किलो असं.
चार किलो. तर चार किलोच्या चपात्या करणं आता.
हो.
ते जे लाडू होता ना तो इला त्याला खायला खराब झाला का बाई? छान लागू राहिला का? नाही तर चेक करा बरं नीट, नाही तर उद्या होणं पडेल दवाखान्यात ॲडमिट. आहे का नाही?
नाही ते सगळं बरोबर आहे ना, म्हणून ते खराब नाही झाले.
आहे ना?
हम्म. मम्मा.
हो
तर यायचं चालू आहे आवरणं. तर आता काय करू, व्हिडिओ खतम करू इथं आहे ना.
हा, मग आता भंडाऱ्याचा व्हिडिओ राहील.
तर भंडाऱ्याचं बी दाखवू तुम्हाला थोडंफार क्लिप व्हिडिओमध्ये. तर चला धन्यवाद, बाय.
बाय.
मदत करेल तो मम्मीला हो.
माझा सोन्या मला पोरीसारखी मदत करतो.
हा
आता इतके दिवस काही समूह नव्हती, आज उभी दोन तीन वर्ष समूल काही काम येत नाही, पण मग सोन्या जसा करतो तसं मला पोरीसारखं सगळ्या गोष्टी काम सगळे घरातले करू लागतो.
अच्छा, तर चला धन्यवाद, बाय.
बाय.